महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीससाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि एकूण दोनशे ब्याऐंशी पदाच्या पदे भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र गट ब परीक्षा असणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि महाराष्ट्रातील सत्तेचाळीस सदतीस जिल्हा केंद्रावर परीक्षा होणार आहे. तर पहिलं जे पद आहे सहाय्यक कक्ष अधिकारी हे पद असणार आहे गट ब आणि ह्यासाठी एकूण फक्त तीनच जागा असणार आहे. त्यापैकी एक अनुसूचित जातीसाठी जागा असणार आहे, एक त्यानंतर दोन जनरल कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याच्यानंतर जे दुसरं पद आहे ते राज्य कर निरीक्षक गट ब यासाठी दोनशे एकोणऐंशी जागा असणार आहे आणि कॅटेगरी वाईज आपण बघितलं तर अनुसूचित जातीसाठी अठ्ठ्याहत्तर, अनुसूचित जमाती तीन, विजा एक अकरा, भज भटक भटक्या जमाती ब कॅटेगरीसाठी अकरा असणार आहे. त्याचबरोबर इतर मागासवर्गीयसाठी त्र्याण्णव असणार आहे आणि स सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी पंचवीस जागा राखीव आहे. आर्थिक दुर्बल घटकासाठी चोवीस आणि एकूण आरक्षित पदे असणार आहे दोनशे एकोणऐंशी. तर दोनशे एकोणऐंशी पदे असणार आहे राज्य कर निरीक्षक गट ब या पदासाठी. आता या दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी इथे दिलेला आहे. एक ऑगस्टला तुम्ही अर्ज करू शकता. शेवटची तारीख आहे एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला इथे अर्ज करण्यात येणार आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी पण दिलेला आहे. ऑफलाईन जर तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचा असेल तर पंचवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही इथे भरू शकतात. तर ह्यासाठी हे जे पद आहे राज्य कर निरीक्षक यासाठी परीक्षा शुल्क आणि त्याचबरोबर वयोमर्यादा किती दिलेली आहे तर साधारण कमीत कमी वयोमर्यादा एकवीस वर्ष दिलेली अठरा वर्ष आहे आणि त्यानंतरच्या कॅटेगरी वाईजनुसार इथे वयोमर्यादा दिलेली आहे. राज्य कर अधिकारी आणि राज्य कर निरीक्षकसाठी मिनिमम अठरा वर्ष वय दिलेलं आहे आणि अडतीस वर्ष मागाससाठी आणि मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत इथे लिमिट दिलेली आहे. म्हणजे वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार सा संविधानिक विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही शेवटच्या वर्षाला असाल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात, पण मुख्य परीक्षेच्या अगोदर तुम्हाला अर्हता शैक्षणिक पात्रता धारण करणं आवश्यक आहे. आणि इथे ऑनलाईनच अर्ज तुम्हाला करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे सर्वसाधारण अर्ज फक्त आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येणार आहे. M P S C dot online G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन त्याचबरोबर इथे परीक्षा शुल्क दिलेलं आहे मागासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि मागासवर्गीय आणि अनाथ आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये फीज असणार आहे. फीज ही नॉन रिफंडेबल आहे. तुम्ही ऑफलाईन, ऑनलाईन दोन्ही प्रकारे फीज भरू शकतात. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सविस्तर अर्ज वाचून तुम्ही या पदासाठी सविस्तर जाहिरात वाचून तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.